नमस्कार, चविष्ट भोजन या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करते. आज या ठिकाणी आपण जवसाची चटणीची रेसिपी पाहणार आहोत. पण ही रेसिपी पाहण्याबरोबरच मी तुम्हाला जवसाचे आपल्या आहारामध्ये किती महत्त्व आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकजण जवसाचा वापर आपल्या आहारामध्ये कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या आजारासाठी आणि जवसाचा वापर केल्यामुळे आरोग्याला किती फायदे होतात हे मी तुम्हाला महत्त्व याचे पटवून देणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी गॅस चालू केला आहे आणि त्याच्यावर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की मी एक वाटी जवस होतं ते सुरुवातीला मी उन्हात थोडं वाळवलं होतं आणि नंतर ते मी तव्यावरती टाकलेलं आहे. आणि सुरुवातीला मी गॅस फुल केला होता आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ही कमी केलेली आहे आणि व्यवस्थित असं खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आत्ताचा कलर बघा आणि नंतर भाजल्यानंतर त्याचा कलर कसा दिसणार आहे ते तुम्ही बघू शकता. आता आपण कमी फ्लेमवरती हे व्यवस्थित असं कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही हे जवसाच्या बिया भाजून घ्यायच्या आहेत. जवसाला तुम्ही flaxseed पण इंग्लिशमध्ये म्हणू शकता. जवसाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. जवसामुळे रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तसेच ते पचनक्रिया सुधारते. त्वचेसाठी सुद्धा जवस फायदेशीर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर केसाची समस्या सोडवायची असेल तर जवसाचा पण रोल हा फार महत्त्वाचा आहे. हृदयासाठी जवसामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असते जे हृदयासाठी खूप महत्त्वाचे आहे. आता मी काय केलेलं आहे, ज्यावेळेस मी जवसाच्या बिया तव्यावरती भाजत होते ना, त्यामध्येच मी शेंगदाण्याच्या बिया पण टाकलेल्या आहेत आणि हे शेंगदाणे पण आपल्याला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे टाकल्यामुळे काय होतं तर हे जवसाच्या बिया ह्या तव्यामध्ये उडून बाहेर जात नाहीत, यासाठी मी शेंगदाण्याच्या बिया याच्यामध्ये टाकलेल्या आहे. जवसामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असल्यामुळे ते हृदयासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि रक्तातील कोलेस्ट्रॉल पण कमी करते, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका कमी होतो. आजकाल हृदयविकारांचा धोका हा मोठ्या प्रमाणात जाणवायला लागलेला आहे. अगदी लहान मूल किंवा ज्यांचं वय पण नाही, 33-34 वय किंवा 5, 6, 1, 6, 7, 9 अशा वय असणाऱ्या व्यक्तींनासुद्धा आता तुम्ही ऐकून असाल की हार्ट अटॅकचं प्रमाण येत आहे. पण हे प्रमाण आपण टाळू शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला आरोग्यामध्ये काही काही चेंजेस कराव्या लागतात, ते प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आता आपण ह्या flaxseed किंवा जवसाच्या बिया एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत.
ज्यांचं डेली रुटीन व्यवस्थित नसते त्यांना हेल्थच्या समस्या खूप जाणवतात. त्यासाठी आपण पौष्टिक असणाऱ्या घटकांचा अवलंब आपल्या डेली रुटीनमध्ये करणं गरजेचं आहे. आता ह्या बिया आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत आणि थंड झाल्या कीच आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. पण मिक्सरमधून बारीक करताना ते पटकन एकाच बटनामध्ये पूर्ण फिरवायचं नाही, तर कमी जास्त कमी जास्त करून आपल्याला मिक्सर चालू करायचा आहे. आता मी ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ टाकलेलं आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यामुळं काय होतं तर सर्वत्र असं सगळीकडे जे आपण मीठ आणि मिरची पावडर टाकली आहे ती लागली जाते. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामधलं जे सारण आहे ते सुरुवातीला फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरमधून आपल्याला बारीक करायचं आहे. तसेच जवसामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने ते पचनक्रिया सुधारण्यास मदत करते, त्वचेला चमकदार बनवते आणि चेहऱ्यावरील पिंपल्स डाग कमी करण्यास मदत करते. तुम्ही बघू शकता जवसाची चटणी आपली बनवून तयार आहे. एकदम सुटसुटीत, खमंग आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. जवसाच्या चटणीचा वापर आपल्या आहारामध्ये प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. तुम्ही दह्यासोबत ही चटणी टाकून दही खाऊ शकता, तसेच भाकरीवर थोडंसं तेल घेऊन भाकरीसोबत पण ही चटणी खाऊ शकता. वजन कमी करण्यासाठी जवसाचे फार महत्त्वाचे स्थान आहे, कारण जवस भूक कमी करून वजन नियंत्रित ठेवण्यासही मदत करते. जवसामध्ये असलेले पोषक तत्व ही आपल्या हाडांसाठी गरजेचे आहे. ज्यांच्या हाडामधील कॅल्शियम कमी झालेले आहे किंवा ज्यांना सांधेदुखी आहे, गुडघेदुखी आहे, त्यांच्यात सगळ्यात महत्त्वाचा रोल म्हणजे वंगण म्हणून काम करते की जिथं थोडंसं नाही का जिथं हाडांना फ्लेक्झिबल बनवण्यास खूप महत्त्वाचा रोल आहे. ज्यांचे हाडे दुखतात ना त्या व्यक्तींना सुद्धा ह्याचं सेवन केलं पाहिजे. तुम्ही जवस आहे ती थोडंसं तव्यावरती भाजून त्याच्यामध्ये थोडं पाण्यामध्ये मीठ टाकून ते पाणी जर तुम्ही फ्लेक्सीडमध्ये टाकलं आणि कुरकुरीत असं फ्लेक्सीड भाजल्या जवसाच्या बिया तर ते तुम्ही जेवणानंतर पण घेऊ शकता. त्यामुळे पचनक्रिया पण सुधारण्यास खूप महत्त्वाचा हा रोल निभावतो जवस. जवसाचे नियमित सेवन केल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. जवसाची तुम्ही पावडर करून ती पाण्यात, दह्यात किंवा सूपमध्ये पण मिसळून टाकू शकता. जवसाचे तेल, स्मूदी, शेक किंवा सलाडमध्ये देखील वापर करू शकता. तुम्ही जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, हे बघू शकता की माझी जवसाची चटणी बनवून तयार आहे. सलाडमध्ये तुम्ही टोमॅटो, ककडी, गाजर, कोबीची पानं जर घेतली असेल तर त्याच्यावर तुम्ही जवसाची ही चटणी टाकून जर खाल्ली तर खूप छान असा आरोग्यदायी आपल्याला फायदा होऊ शकतो. पण त्याचा किती फायदा करायचा ते आपल्यावर डिपेंड असतं. जर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकाल खूप कमी वयापासून गुडघेदुखीचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे, कंबरदुखीचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. तर ज्यांना हा त्रास होतो त्यांनी ह्या चटणीचे सेवन करणे गरजेचं आहे. ह्या चटणीचं सेवन केल्यामुळे खूप आरोग्यदायी असे जितके सांगावे तितके फायदे कमी आहेत. पुरेशा पाण्यासोबत जवसाचे सेवन करणे आवश्यक आहे, त्यामुळे तुमचं वजनसुद्धा कमी होऊ शकतं. तुम्ही जर आधीपासून विशिष्ट जर काही तुम्हाला आजार असतील आणि हे जर तुम्ही पटकन घ्यायला लागला तर लगेच रिझल्ट जाणवणार नाही, त्यासाठी अगोदरच तयारी करावं. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्की. तेवढे फायदे जास्तच आहे. जवसाच्या चटणीचा वापर केल्यामुळे वेगवेगळ्या समस्यांपासून आपण दूर राहू शकतो. जवसाचे अनेक फायदे आहेत आणि ते मधुमेहाच्या रुग्णांना देखील फार फायदेशीर आहेत. हृदयरोग असलेल्या रुग्णांनीसुद्धा याचे सेवन करणे गरजेचे आहे. जवस हे एक पूर्ण अन्न आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात वेदनाशामक ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट्स पण असतात, ज्यामुळे जवस हे पृथ्वीवर आढळून येणारे सर्वाधिक पौष्टिक आहारापैकी आहे. जवसाच्या सेवनाने तुम्हाला अनेक प्रकारच्या दुखण्यापासून मुक्तता मिळू शकते. जवसाचा वापर हा अनेक घटकांमध्ये तुम्ही करून वेगवेगळ्या आजारांपासून दूर राहू शकता. जवसामध्ये मुख्यतः दोन पौष्टिक तत्व आढळून येतात. पहिले ओमेगा-3 आणि लिग्नान्स. फक्त एक चमचा जवसाच्या पावडरने शरीराला 1.8 ग्रॅम ओमेगा-3 S मिळते. इतक्या प्रमाणात आपल्याला कोणत्याही आहारातून आपल्याला 75 ते 800 पट जास्त लिग्नान्स मिळते. जवसात फायबरही आढळून येते. ओमेगा-3 S यामुळे आपल्याला वेदनेतून दिलासा मिळतो आणि आपण हेल्दी आरोग्य जगू शकतो. तर लिग्नान्स आपल्याला कॅन्सर विरुद्ध लढण्यास मदत करते, तर फायबर पचनक्रिया ही ठीक ठेवते. जवसाचा वापर आपण लहान मुलांना पण केला पाहिजे, कारण लहान मुलांना पचनाचा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे तुम्ही आहारात जर त्यांच्या ही जवसाची चटणी जर त्यांना दिली तर त्यांना पचनाचाही समस्यांपासून त्यांना मुक्तता मिळू शकते. प्रोस्टेट कॅन्सरपासून वाचवते जवस. वेगवेगळ्या प्रकारे जवसाचे जेवढे महत्त्व सांगावे तेवढे वेगवेगळ्या प्रकारचे महत्त्व आपल्याला दिसून येते. जवसाचा वापर हा प्रत्येक एजमधल्या व्यक्तीने केला पाहिजे, कारण प्रत्येकाला काही ना कडे काही हाडे दुखतात किंवा काही जणांचा मणका दुखतो. अशा परिस्थितीमध्ये जवस हा वंगण म्हणून कार्य करते. वजन नियंत्रण ठेवण्यास मदत. जवसामुळे भूक कमी लागते आणि ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. जवसामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस असल्यास हाडे मजबूत होतात. जवसामध्ये असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला आणि केसांना आरोग्यदायी बनवतात. जवसामध्ये असलेले पोषक घटक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात.
तुम्ही कच्चे किंवा भाजलेले पण जवस खाऊ शकता. जवसाची पूड तुम्ही दह्यात किंवा जे तुम्ही सलाड बनवता ककडी, गाजर, बीट त्याच्यावरती तुम्ही जवसाची चटणी टाकून खाल्ली तर तुम्हाला पटकन पोट भरल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे वजन नियंत्रित किंवा वजन कमी करण्यासाठी जवसाची चटणी प्रत्येकाने सेवन करणे गरजेचं आहे. कर्करोगाचा काही अभ्यासामध्ये जवसामध्ये असलेले लिग्नॅन्स कर्करोगांचा प्रतिबंध करण्यास मदत करतात, जसे की स्तनांचा कर्करोग आणि प्रोस्टेट कर्करोग. ह्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी तुम्ही जर जवसाचा वापर तुमच्या आहारात केला तर ह्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. जवसामध्ये असलेले ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आणि लिग्नॅन्स रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतात आणि ज्यामुळे हृदय विकाराचा धोका कमी होतो. जवसामध्ये विरघळणारे आणि न विरघळणारे फायबर भरपूर प्रमाणात असल्याने बद्धकोष्ठता कमी होते आणि आतड्यांची हालचाल सुधारते. जवसाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. जवसामध्ये फायबर, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आणि लिग्नॅन्स भरपूर प्रमाणात असल्याने पचन सुधारते, हृदयाचा धोका कमी होतो, काही विशिष्ट कर्करोगांना प्रतिबंध घालता येतो. रक्तातील आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास जवसाचा फार महत्त्वाचा रोल आहे. जवस हे एक सर्व गुणसंपन्न असं बनलेलं आहे आणि त्याचा वापर आपण प्रत्येकाने लहानापासून मोठ्यांपर्यंत करणं गरजेचं आहे. तुम्ही टिफिनमध्ये जर लहान मुलांना भाज्या देत असाल तर तोंडी लावायला तुम्ही जवसाची चटणी पण तुम्ही देऊ शकता, कारण आजकाल लहान मुलांमध्ये पण हृदयविकार होण्याचा धोका वाढलेला आहे. मग ज्यांचं वय 30 ते 40च्या मध्ये आहे त्यांना कधी हार्ट अटॅक येत नव्हता, त्यांनासुद्धा हार्ट अटॅकचे प्रमाण आता वाढलेले आहे. वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे एक आयुर्वेदिक जवसाचे फार आयुर्वेदिक फायदे आहेत. तुम्हाला ही आमची रेसिपी आणि आयुर्वेदिक सांगितलेले गुणधर्म कसे वाटले ते सांगायला विसरू नका आणि आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोचतील आणि तुम्हाला ते पाहता येतील. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद.